पंडितजींच्या बालपणातील हा प्रसंग आहे. पंडित जवाहरलालजींचे वडील मोतीलाल नेहरू फार मोठे वकील होते. त्यांचा श्रीमंतीचा थाट होता. जवाहरलालजींचं बालपण ऐश्वर्यात व्यतीत होत होतं. एकदा बालक जवाहर आपल्या वडिलांच्या टेबलाजवळ गेला. टेबलावर ठेवलेले पाच सहा चकचकीत महागडे पेन पाहून त्यातील एक पेन घेण्याचा मोह जवाहरलालला झाला. त्याने विचार केला की एक पेन घेतलं तर बाबांच्या कुठे लक्षात येणार आहे. पेन खिशात घालून जवाहर चुपचाप निघून गेला. थोड्या वेळाने मोतीलालजी आले. लिहिण्यासाठी त्यांनी हातात पेन घेतलं. त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की एक पेन गायब झालेलं आहे. त्यांनी सर्व नोकरांना विचारलं. सर्वत्र शोधाशोध केली, पण पेन काही सापडलं नाही. मोतीलालजींच्या रागाचा पारा चढला होता. छोट्या जवाहरला मोतीलालजींच्या टेबलाजवळ येताना एका नोकराने पाहिलं होतं. त्याने हिंमत करत जवाहरलालचे खिसे तपासले. जवाहरच्या खिशात पेन सापडलं. जवाहरने चोरी केली हे पाहून शिस्तप्रिय मोतीलालजींचा संताप अनावर झाला. त्यांनी जवाहरला भरपूर चोप दिला आणि सांगितलं, पेन ही शोभेची वस्तू नाही, पेनाला योग्य न्याय देणारा हवा. बालपणी ऐकलेलं हे वाक्य त्यांना नीटसं समजलं नाही, पण मोठेपणी त्या वाक्याचा अर्थ त्यांना कळला. त्यांनी पेनाला न्याय द्यायचं ठरवलं. त्यातूनच डिस्कव्हरी ऑफ इंडिया हा जगप्रसिद्ध ग्रंथ त्यांच्या हातून लिहिला गेला. चार फेब्रुवारी एकोणीसशे पस्तीस रोजी अल्मोडा जेलमध्ये असताना त्यांनी आपल्या आत्मचरित्राचे लेखनकार्य पूर्ण केले. त्यांच्या आत्मचरित्रात या प्रसंगाचं वर्णन करताना ते म्हणतात, वडिलांनी मला मार दिला ते योग्यच झालं. त्यामुळे चोरी, लबाडी, खोटं बोलणं या गोष्टींपासून मी लांब राहिलो आणि म्हणूनच गांधीजींचा आवडता शिष्य बनलो. सत्यप्रिय सत्याग्रही अनुयायी.